Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य विधीमंडळाच्या धर्मादाय खाजगी रुग्णालयांची तपासणी करणे समितीमध्ये आमदार राहुल आवाडे. महाराष्ट्र राज्य विधीमंडळाच्या धर्मादाय खाजगी रुग्णालयांची तपासणी करणे संदर्भातील समितीच्या सदस्यपदी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील आमदार राहुल प्रकाश आवाडे यांची निवड करण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्षांनी विविध समिती गठीत करत त्यामध्ये विधानसभा सदस्यांच्या नियुक्ती जाहीर केल्या आहेत. त्यामध्ये आमदार राहुल आवाडे यांची धर्मादाय खाजगी रुग्णालयांची तपासणी करणे या विधिमंडळाच्या समितीवर निवड करण्यात आली आहे. या समितीच्या प्रमुखपदी विधी व न्याय राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर आमदार सर्वश्री नमिता मुंदडा, आर तमिल सेल्वन, मंगेश चव्हाण, सुमित वानखेडे, श्वेता महाले, मिहिर कोटेचा, सिद्धार्थ शिरोळे, शिवाजी पाटील, प्रकाश सुर्वे, तुकाराम काते, हिकमत उढाण, महेंद्र थोरवे, सुलभा खोडके, चेतन तुपे, अनिल पाटील, अजय चौधरी, साजिद खान पठाण, अभिजित पाटील यांची सदस्य म्हणून तर अबू आझमी यांची निमंत्रित सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.